जालियनवाला बाग हत्याकांडाच्या रक्तरंजित ऐतिहासिक घटनेला आज 106 वर्ष पूर्ण होत आहेत. अमृतसरमध्ये घडलेली ही घटना म्हणजे ब्रिटिशांच्या क्रौर्याचा कळस होता. आजही या घटनेच्या दुखरे व्रण लोकांच्या मनावर आहेत. 13 एप्रिल 1919ला रौलट कायद्याच्या विरोधात हजारो भारतीय जालियनवाला बाग इथं जमले असताना जनरल डायरनं आपल्या सैनिकांना निशस्त्र जमावावर बेछूट गोळीबार करण्याचे आदेश दिले. या घटनेत हजारो भारतीय मृत्युमुखी पडले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील इतिहासातला हा काळा दिवस मानला जातो. मात्र यानंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्याला वेगळं वळण मिळालं. या घटनेत भारतमातेसाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या सगळ्या स्वातंत्र्यवीरांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आदरांजली वाहिली आहे. त्यांच्या या बलिदानामुळे भारताचा स्वातंत्र्य लढा अधिक बळकट झाला असं सांगत कृतज्ञ भारत नेहमीच त्यांचा ऋणी राहील असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. या अमर स्वातंत्र्य सैनिकांपासून प्रेरणा घेऊन देशवासीय भारताच्या प्रगतीसाठी योगदान देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या घटनेतील शहीदांना आदरांजली अर्पण केली आहे. ही घटना देशाच्या इतिहासातील एक काळा अध्याय होता. त्यांचं बलिदान भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात एक महत्त्वाचा टप्पा ठरला असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. येणाऱ्या पिढ्या या वीरांच्या दुर्दम्य साहसाचं नेहमी स्मरण करतील असं ते म्हणाले. अमेरिकेत फ्लोरिडा इथं झालेल्या तिरंदाजी विश्वचषक स्टेज 1च्या